बेळगाव शहरात स्मार्ट सिटीचा पुरस्कार मिळाला असून हाच काय तो स्मार्ट शहराचा पुरस्कार. याबरोबर केंद्र सरकार खूप मोठ्या सुधारणा केल्याचे आवाहन करत असते. मात्र बेळगावमधील कॅन्टोन्मेंट परिसर हा केंद्र सरकारच्या व्याप्तीमध्ये येतो, पण या भागाचे केंद्राचे लोकप्रतिनिधी जगदीश शेट्टर आहेत. यांनीही कधी अजूनपर्यंत एकही रुपया कॅन्टोन्मेंट सुधारण्यासाठी देण्यात आलेला नाही. तर हे लोकप्रतिनिधी काय कामाचे? कॅन्टोन्मेंट म्हणते आपल्याकडे फंड नसल्यामुळे कोणताही सुधारणा केल्या जात नाहीत. कॅन्टोन्मेंट भागातील Canton Road traffic south police स्टेशनपासून Saint Xavier's हायस्कूलकडे जाणाऱ्या रस्त्याची दशा बघितली. खड्ड्यात रस्ते की रस्त्यात खड्डे अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला शाळा असल्याने शाळेकरी विद्यार्थ्यांचे ये जा करणे मोठ्या प्रमाणात होते. या शाळेकरी विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणात धोका असो. कोणताही अपघात घडण्यापूर्वी लोकप्रतिनिधी किंवा प्रशासनाचे डोळे उघडतील की कोणीतरी तिथे दगावल्यानंतरच त्यांचे डोळे उघडणार, हा प्रश्न निर्माण झाला आहे. यावर या भागातून ये जा करणाऱ्या देशपांडे या व्यक्तीने प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
नमस्कार, मी बेळगावचा नागरिक आहे. तर तुम्ही बघू शकता की आज मी इथं कॅम्पमध्ये या ठिकाणी आलेलो आहे. तर ह्या रस्त्याची परिस्थिती कित्येक वर्षापासून ही अशीच आहे. कित्येक अधिकारी आले, गेले, बदलले आणि परत या ठिकाणी आपण बघू शकता, हा जो रोड आहे तो ट्रॅफिक पोलीसपासून ते झेवियर स्कूलपर्यंत जातो. तर येथे येणारे शाळकरी मुलं आणि परत पोलीस डिपार्टमेंट व मोठे मोठे अधिकारी ये जा करत राहतात. तर हा जो रस्त्याची बिकट अवस्था झालेली आहे, इतकी वाईट झालेली आहे की तुम्ही बघू शकता इथं मागे माझ्या की जराही रस्ता जर चुकवायला गेला तर आपला जीव जाऊ शकतो. जीव गेल्यानंतर कोण येणार, याची जबाबदारी कोण घेणार? याच्यावर केंद्र सरकारने जरासा लक्ष द्यावं. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, हा रस्ता इतका बिकट आहे आणि बेळगावला उच्च दर्जाचे स्मार्ट सिटी हे नाव देण्यात येत आहे. हाच काय तो स्मार्ट सिटी? यालाच म्हणतात का स्मार्ट सिटी? यावर केंद्र सरकार जरासं लक्ष द्यावे अशी कळकळीची नम्र विनंती. आज केंद्र सरकार पूर्ण भारतामध्ये सगळीकडे प्रगती करत आहे, तर ह्या बेळगावसारख्या ठिकाणी दुर्लक्ष का होतं? यावर केंद्राने लक्ष द्यावं. आणि हा जो भाग आहे हा कॅन्टोन्मेंट भाग येतो आहे. तर कॅम्प एरिया ही जगात आमचं कॅम्प म्हणायला गेलं तर बेळगाव नव्हे तर जगात तिसऱ्या नंबरचं मराठा इन्फंट्री ह्याच ठिकाणी आहे. तर तुम्ही बघू शकता, इतकी बिकट परिस्थिती गेल्या कित्येक वर्षापासून ही अशीच आहे. हे कधी सुधारणार का, हा मोठा प्रश्न सर्वसामान्य जनतेला आहे. आणि ह्या बाजूनं येणारे जाणारे वहिवाट रोज रस्ता जो आहे हा सुमसाम झाला आहे. याचं कारण फक्त इतके खड्डे आहेत, इतकी लोक लांबून गेलेलं बरं, पण मेल्यापेक्षा जगणं बरं त्यांची परिस्थिती झालेली आहे. तर यावर तुम्ही लक्ष घ्यावे अशी कळकळीची नम्र विनंती. धन्यवाद.